कृष्णामाई महोत्सवाची मनोहर सारडा उर्फ काकाजी यांच्याकडून पाहणी.
सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस कृष्णामाई महोत्सवाची पूर्वसंध्या आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत कृष्णामाई घाटावर. अ, मागच्या वर्षी देखील सुरुवातीलाच कृष्णामाई महोत्सव म्हणजे एक मोठी यात्राच या ठिकाणी भरलेली होती आणि त्याचं सगळं श्रेय आपण पाहतोय की महेंद्रभाऊ चंडाळे यांनी यांच्या पुढाकाराने ही यात्रा घडून आलेली होती. त्याचबरोबर आपले जे मनोहर सारडा म्हणजेच काकाजी या नावाने ओळखले जाणारे अ, आपल्या अ, रामायण सर्व सांगली जिल्ह्यातील लोकांना रामायणाचे दर्शन घडवून आणणारे असे काकाजी यांच्या सर्वांच्या अथक परिश्रमातून आणि प्रयत्नाने असा कृष्णामाई महोत्सव मागच्या वर्षी अत्यंत अ, चांगल्या पद्धतीने हा संपन्न झाला आणि तेच अ, ध्येय घेऊन यावर्षी देखील महेंद्रभाऊ चंडाळेंनी पूर्ण तयारी इथे केलेली आपण दिसत आहे. मागच्या वर्षीपेक्षा किंबहुना अ, एक काकणभर चढच म्हटलं तर जा- चालेल. हा महोत्सव अतिशय अ, रंगतदार आणि सुंदर असा ठरलेला आहे. विविध कलाकृती या ठिकाणी सादर झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अ, मान्यवरांची उपस्थिती देखील तयारीसाठी अ, इथं आपण पाहतो आहोत. अ, मनोहर सारडाजी अ, काकाजी आपल्यासोबत आहेत, त्यांना अ, याबद्दलच्या अ, प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काकाजी नमस्ते बोला.
नमस्ते, जय श्रीराम. जय श्रीराम. सांगलीमध्ये गेल्या शंभर वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा मी बघायला लागलो की कृष्णामाई आहे आणि तिच्याशी आपल्या सगळ्या नागरिकांचं प्रेम आहे, तरी देखील महेंद्रभाऊ चंडाळे आणि त्याच्याबरोबर काम करणारे जवळजवळ शंभर दोनशे कार्यकर्ते यांनी गेल्या वर्षी मनात एक असा संकल्प केला की कृष्णामाईची जागा अत्यंत पवित्र देखील करूया आणि तिथं कृष्णामाईचा महोत्सव देखील साजरा करूया. गेल्या वर्षीचा कार्यक्रमामध्ये मी पूर्ण पाच ते सात दिवस या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे आणि या जिल्ह्यातले सगळेच सर्व पक्षाचे राजकीय नेते देखील इथे येतात आणि इथे येऊन याचा लाभ घेतात. स्वतः सगळे अधिकारी देखील येतात, म्हणजे जिल्हाधिकारीपासून आयुक्तापासून सगळे येतात. यंदाचा कार्यक्रम आज मी पहिल्यांदा मी स्वतः फक्त पाहणी करण्याकरता इथं आलो होतो आणि आल्यानंतर मला असं दिसून आलं की महेंद्र भाऊच्या खांद्यावर मी हात ठेवला की तू धन्य झालास, तुला एक नंबरचं काम करायची आता तुला संधी मिळालेली आहे आणि येणाऱ्या ह्या पाच सात दिवसामध्ये सर्व नागरिकांना समाधान होईल असं वातावरण ठेवा. शेवटी पूजा आणि त्याच्यावर असलेली भक्ती ह्याचा एक वेगळाच मार्ग असतो हा. आणि आपल्या इथं असलेल्या सर्व लोकांना, नागरिकांना मी अशी विनंती करतो की तुम्ही येणाऱ्या या पाच सात दिवसामध्ये जे तुम्हाला शक्य आहे, जेवढा वेळ शक्य आहे, ट्रॅफिकला मदत करत करत तुम्ही या ठिकाणी रोज यायलाच पाहिजे. आपलं सहकुटुंब, सहपत्री, मित्र परिवाराला घेऊन इथं आलं पाहिजे. कारण असं आहे की ज्या नदीच्या पाण्यावर आपण लहानाचे मोठे झालोय आणि त्याचा हा उत्सव मग आपलं कर्तव्य देखील आहे, आपण एक छोटी सत्यनारायण पूजा जरी असली तर आपण त्याच्या घरी जातोय. ही तर कृष्णामाई आहे. आज गंगे गंगेसारखं, नर्मदेसारखं बऱ्याच मोठ्या मोठ्या ठिकाणी अशा आरत्या होत असतात. आता आरती करतात तर सगळे उत्तर प्रदेशवरून लोक आलेले आहेत. खूप एक भव्य आणि दिव्य असा हा कार्यक्रम सांगलीमध्ये होत आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वांनी, सर्व उद्योजकांनी, सर्व असलेल्या नागरिकांनी, शिवाय इथं असलेले सगळे राजकीय नेत्यांनी खरोखर महेंद्र भाऊ चंडाळेला सर्व प्रकारची त्याला सहकार्य केलं पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे. आपण नाही तिथं बराच खर्च करतो, पण ह्या कार्यक्रमाकरता तुम्ही सढळ हातानं मोठ्या मनानं हा खर्च करावा की जेणेकरून येणाऱ्या वर्षी पुन्हा दोन हजार सत्तावीसचा कार्यक्रम देखील आपल्याला इतका भव्य आणि दिव्य करण्यात मिळेल. हे काम एकट्या दुकट्याचं नाही आहे, सगळ्या सांगली जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांचं काम आहे, सगळ्या मंडळाचं काम आहे, सगळ्या मंदिराचं काम आहे, मंदिरामध्ये असलेल्या ट्रस्टींचं काम आहे. जे जे कोणी म्हणून धार्मिक आयोजन करतात, भक्ती मार्गातले कार्यक्रम करतात, रामकथा करतात, शिवकथा करतात, भागवत कथा करतात, त्यांनी घरात न बसता तुम्हाला जी यथाशक्ती आणि यथाभक्ती तुम्ही इथे ह्या कार्यक्रमाकरता मोठं सहकार्य केलं पाहिजे की जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रात ह्या नावाची चर्चा व्हायला पाहिजे. सांगलीच्या या कृष्णामाईच्या महोत्सवाला मी माझ्या सर्व संस्थेतर्फे, खास करून आमच्या जिव्हाळा ग्रुपतर्फे प्रचंड शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम खरोखर मोठा संपन्न होणारच आहे. परंतु संतांच्या कृपेनं इथे ह्या कार्यक्रमामध्ये अत्यंत मोठं एक पवित्र वातावरण निर्माण होणार आहे. अनेक संत महंत आणि सत्पुरुष देखील इथे येणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी, सर्व नागरिकांना हात जोडून माझी विनंती आहे की आपण तन मन आणि धन सगळ्या प्रकारची इथं आपण व्यवस्था करावी, जेणेकरून तुम्हाला कोणी कुठलाही फोर्स करणार नाही. पण मोकळ्या हाताने यायचं नाही आणि मोकळ्या हाताने जायचं नाही. लक्षात ठेवा, म्हणजे सर्वे सुखिनः संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःख भाग भवेत. लक्षात ठेवा. जय श्रीराम. जय श्रीराम.
अ, काकाजींनी नुकतंच सांगितलं की तन मन आणि धन अ, सगळ्याचाच वापर त्यांनी केलेला आहे आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी सर्वांनी यायचंय आणि आपलं योगदान देखील द्यायचंय. त्याचप्रमाणे अ, इथे अ, कृष्णामाईची यात्रा जी आहे ती संपन्न होणार आहे, त्यामध्ये देखील आपलं योगदान द्यायचंय असं काकाजींनी आत्ताच आपला संदेश दिलेला आहे. सर्व सांगलीकरांसाठी आमच्या न्यूज टीम तर्फे त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.